नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून तयार झालं ऑपरेशन सिंदूर. चला तर आपण पाहूया काय आहे ऑपरेशन सिंदूर.
ऑपरेशन सिंदूर गुप्त मोहिमेचे आणि भावनिक प्रतिकात्मकतेचे नाव आहे. जात, धर्म विचारून फक्त पुरुषांनाच गोळ्या मारण्यात आल्या. यावरून मिशन सिंदूर रणनीती तयार केली गेली. पहलगाम काश्मीर आतंकवाद विषयावरून भारत पाक या दोन देशांवर युद्धाचे सावट आहे. पंतप्रधान मोदींनी हे मिशन सिंदूर आखणी केली. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तीनही सेना एकत्र होऊन दहशतवाद्यांची ठिकाणं नेस्तनाबूत करण्यात आली. पाकिस्तानमध्ये घुसून रात्री एक नंतर दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. पहलगाममधील आतंकवादी हल्ल्यात मरण पावलेल्या अनेक भारतीयांच्या कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे. यासाठीच ईट का जवाब पत्थर से आपल्या भारतीय जवानांनी दिलेलं उत्तर आहे असं म्हणायला हरकत नाही. गनिमी कावा करून आपण एअर स्ट्राईक करून दाखवला. आता या एअर स्ट्राईकची चर्चा संपूर्ण जगात होत असून संपूर्ण जगभरात भारतीय सेनेची प्रशंसा पाहायला मिळते.
सध्या एअर स्ट्राईकची चर्चा जगभर होत असून भारतीय सेनेचे कौतुक पाहावयास मिळते. तुर्तास इतकंच. पाहत रहा ठळक वार्ता.